तर आम्ही इकडं चाललो होतो हॉस्पिटलला आणि फोर व्हीलर करून चाललो होतो. डिस्टन्स जवळच आहे, सत्तावीस अठ्ठावीस किलोमीटर. पण लास्ट टाईम जेव्हा ऑपरेशननंतर फर्स्ट टाईम मला हा फर्स्ट टाईम फोर व्हीलरमध्येच गेले होते, पण second time second time two व्हीलरवर गेले होते. आणि आम्हाला वाटलं की फिरल्यामुळं, आणि ते फिरत पण होते खूप जास्त, दोन तीन दिवस झालं ऑपरेशनाला की लगेच प्लॉटकड जाये सारखं सुरू होतं. सो आम्हाला वाटलं की फिरल्यामुळं झाले की काय, म्हणजे पर परत ऑपरेशन करायची गरज लागली ना, तो पडदा अटॅच झालेला परत तो निसटला आणि परत ऑपरेशन केलं, म्हणून आता रिस्क नको घ्यायला, म्हणून आम्ही फोर व्हीलरनेच चाललो. वाटत भूक लागली होती, म्हणजे घरी नाश्ता नव्हता केला, वाटातच करायचा होता. आम्ही बीडला जाताना मी घरी नसते काही करत, वाटात नाश्ता करतो आणि हॉस्पिटलला जातो. तर इकडं आणि आमचं जेवणाचं आधीच ठरलं होतं की वापस येताना घेऊन यायचं काहीतरी आणि घरी आल्यानंतर जेवण करायचं. मग सकाळी पण भांडे भरायचे, दुपारी पण भांडे भरवायचे, म्हणून सकाळी मी सगळं म्हणजे रात्रीच धुवून ठेवते. तर मग सकाळी मी नाही घाणा केला. आणि असं पण मला बाहेर जायचं म्हणल्यावर एकतर कधीतरी जातो, दहा पंधरा दिवसातून जातोच तरी, तर त्याच्यामुळं आमचं ते हॉटेल आहे तिथे घेतोच. मग हॉस्पिटलला दाखवलं वगैरे आणि आम्ही निघालो वापस. तर मला खाऊ वाटला वडापाव, तर आमच्या इकडं असा वडापाव नाही भेटत, तर तो घेतला वडापाव. त्याच्यानंतर तो खाल्ला, शिवसाठी पण घेतला आणि वाटाणे जाताना घेतला मटण नेकनूरमध्ये आल्यावर. आणि मग आम्ही गेलो शिवला सकाळी मम्मीपाशी सोडलं होतं. आम्ही दोघंच होतो, गाडीत जागा होती, पण म्हटलं तिथे वेळ लागेल म्हणून नव्हतं नेलं. तर इकडं शिवला आम्ही गाडीत टाकलं, म्हणजे रानात गेलो होतो शिवला आणण्यासाठी. आणि बघा तो कसला काळमुसा झाला होता. त्याला कधीच आम्ही डोळ्याच्या खाली काजळ नाही लावला, आज तो तेवढा नटला होता. काजळ लावलं होतं डोळ्याच्या खाली, मध्ये एवढा मोठा टिपका लावला होता. आणि मग त्याला रानातून घरी घेऊन आलोत आणि त्याला खाऊ घातला आणि तो झोपला. तो झोपल्यानंतर मी लागले इकडं स्वयंपाकाला. इकडं मटण शिजू घातलं आणि इकडं करत होते मी भाकऱ्या, भाकरी करत होते, कारण जेवण्यासाठी स्वयंपाक करायचा होता आल्यावर मी, जसं मी तुम्हाला सकाळीच म्हणलं. आणि बाहेरची भाजी कशी छान नाही लागत एवढी, सो म्हटलं मीच करते घरी आल्यावर आणि मला खूप छान येते. मला काही येऊ नाही तर नाही येऊ, मला नॉनव्हेजची भाजी खूप चांगली करता येते. आणि मला जी गोष्ट आवडते का तर तीच गोष्ट मी शिकते आणि मला जी गोष्ट खायची तीच मी करते, असं गोष्ट आहे माझी. म्हणजे मी उगाच मला जी गोष्ट खायची नाही ती मला करू पण वाटत नाही. तर आणि करता म्हणजे व्हेजच्या भाज्या मला येतच नाही जास्त, त्या पातळ भाज्या ते त्या तर येतच नाही. तर नॉनव्हेज आम्हाला आवडतं. तर मस्त भाजी झाली होती, खूप पोट भरून जेवले. असं पण सकाळचं जिरलेलं नव्हतं, एवढे मोठे पोहे खाल्ले होते, चहा पिले होते, नंतर वडापाव खाल्ला होता, तरी पण आणखीन मटण खाल्ले. याच्यामुळं तर माझं वजन वाढायला लागले आणि एवढं फास्ट वजन वाढायला लागलं आहे ना, सांगूच नका आणि विचारूच नका. म्हणजे खूप जास्त वजन झाले आता माझं. तर मला मी म्हणते डायटिंग, व्यायाम, एक्झरसाईज हे त्या गोष्टी, पण काही एवढ्या त्या फॉलो होत नाहीत. तर बघू आता काय होते. चला जेवते.